नमस्कार दिनांक सव्वीस तीन चोवीस रोजी साधारण रात्री बारा वाजून वीस मिनिटांनी मी पोचल्या ते पेट्रोलिंग करत असताना फिर्यादी अरुण चौधरी मला येऊन भेटले त्यांनी सांगितले की थोड्या वेळापूर्वीच दोन मुलांनी त्यांचा पत्ता विचारण्याच्या बहाण्याने थांबवून त्यांच्या किशरातून एक रेडमी कंपनीचा मोबाईल इसकून मोटरसायकल रंगाचे मोटरसायकल पडून गेले त्या माहितीच्या आधारे आम्ही तत्काळ सूत्र हरवली एन सी बीचे एस आय संजय पाटील यांच्या संपर्क केला त्यांच्याकडून तांत्रिक माहिती मागवली या मोबाईलच्या बाबतीतने त्यांनी ती त्वरित दिली आम्हाला दिली त्याचबरोबर सी बीच्या पथकाला जे साखर उद्यस्त करत होते त्यांना देखील ही माहिती पुरवली दोघंही पथकांनी संयुक्तपणे कारवाई करत ताबडतोब सा सापडत असला आणि सापळा रचून येथील गुन्हेगारांना ताब ताब्यात घेतली त्याचबरोबर फिर्यादीला घेऊन मी तिथे पोहोचलो मी गेल्यानंतर फिर्यादीने समक्षच आरोपींना यात ओळखलेले आहे त्याचा मोबाईलही ओळखलेला आहे आणि यातील दोघंही आरोपी हे स सा, सराईत गुन्हेगार आहेत यापूर्वी त्यांच्याकडे त्यांच्यावर या, या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत आणि याबाबतीत गुन्हा दाखल करून तपास सुरू केलेला आहे तपास ए पी आय पाटील करत आहेत आणि याबाबतीत आम्हाला माननीय एस पी सर निवडे सर ॲडिशनल एस पी सर आणि एच पी ओ रेड्डी सर यांचं बाबतीत मार्गदर्शन लाभलेलं ला आहे आणि त्वरित कारवाई करून निळपूर पोलीस स्टेशन आणि एल सी बीच्या टीमने हा गुन्हा शोध लावलेला आहे